नमस्कार, मी डॉक्टर यशवंत घोडे स्वागत करतो आपलं AGNIARUVEDA® या आमच्या शास्त्रीय यूट्यूब चॅनलमध्ये. नुकतंच आता श्रावण महिना संपला, गणपती उत्सव आपण धुमधडाक्यात साजरा केला आणि आता नवरात्र येऊ पाहत आहे. तर या काळामध्ये बरेच जणांना उपवास असतो. या उपवासाच्या निमित्ताने बरेच जण साबुदाणा, बटाटा असे काहीतरी जड पदार्थ वगैरे खात असतात. तर या निमित्ताने या उप आयुर्वेदाला अपेक्षित असलेला उपवास आणि या उपवासाला काय खाल्लं पाहिजे, काही नाही खाल्लं पाहिजे, आपली दिनचर्या कशी असली पाहिजे याविषयी मार्गदर्शन कराय करत आहे या व्हिडिओमधून. तर हा व्हिडिओ नक्की पहा, ऐका, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
आज आपण एका म, खूप परिचित पण तितक्याच खोल अर्थाच्या संकल्पनेवर बोलणार आहोत, उपवास. पण जरा वेगळ्या अँगलने, म्हणजे धार्मिक किंवा डायटिंगच्या कल्पनेपलीकडे जाऊन आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून. आपल्याकडे डॉक्टर यशवंत घोडे यांच्या माहितीवर आधारित काही अभ्यासपूर्ण नोट्स आहेत आणि त्यातून आपण आयुर्वेदात लंघन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उपवासाच्या संकल्पनेचा जरा सखोल विचार करूया. आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे आयुर्वेद उपवासाला फक्त अन्नत्याग नाही मानत, तर अ, काय म्हणतात त्याला, प्रभावी चिकित्सा पद्धत मानतं.
आयुर्वेदात लंघन हा शब्द मुळात लघु म्हणजे हलकेपणा आणणे या अर्थाने येतो. याचा उद्देश फक्त वजन कमी करणं किंवा बरं धार्मिक परंपरेचं पालन इतकाच नाहीये. लंघनाचा मूळ उद्देश आहे तो म्हणजे शरीराला आणि विशेषतः आपल्या पचनसंस्थेला आवश्यक विश्रांती देणं. जी मंदावलेली पचनशक्ती असते म्हणजे जठराग्नी, तिला पुन्हा प्रदीप्त करणं आणि शरीरात जे दोष वाढलेले असतात, वात, पित्त, कफ, त्यांना पुन्हा बॅलन्समध्ये आणणं. महर्षी चरकांनी तर याचं महत्त्व खूप छान सांगितलंय. ते म्हणतात लंघनम परमौषधम.
लंघनम परमौषधम, सर्वश्रेष्ठ औषध. वा, हे वाक्यच या संकल्पनेचं महत्त्व अधोरेखित करतं. म्हणजे आपण सहजपणे ज्याला फक्त न खाणे किंवा स्किपिंग मील समजतो, त्याच्यामागे एवढं मोठं शास्त्र आहे. तर मग सुरुवात इथून करूया की हे लंघन नेमकं कशासाठी सुचवलं जातं, म्हणजे कधी करायला हवं. डॉक्टर घोडे यांच्या नोट्समध्ये उल्लेख आहे की काही विशिष्ट लक्षणं दिसली की लंघन फायद्याचं ठरतं, जसं की शरीरात जडपणा जाणवणं किंवा अम, आमदोष तयार होणं.
हो, आमदोष ही आयुर्वेदातली एक फार महत्वाची संकल्पना आहे. म्हणजे अगदी सिंपल भाषेत सांगायचं तर आपलं अन्न जेव्हा नीट पचत नाही, अपचनामुळे किंवा मंदाग्नीमुळे, तेव्हा जे न पचलेले चिकट विषारी घटक तयार होतात ना, तो म्हणजे आम. आणि हा आम मग शरीरात साठायला लागतो आणि अनेक आजारांना आमंत्रण देतो.
तर अशा वेळी किंवा जेव्हा पचनशक्ती कमी होते, म्हणजे मंदाग्नी, किंवा ताप यायची सुरुवात होते, सर्दी खोकल्यासारखे कफप्रकृतीचे आजार वाढतात किंवा आमवातासारखे सांध्यांचे त्रास होतात, तेव्हा लंघन चिकित्सेचा विचार केला जातो. थोडक्यात, जेव्हा शरीर स्वतःच सिग्नल देतं की अरे बाबा, मला आता विश्रांती हवीय, माझ्यावरचा भार कमी कर, तेव्हा लंघन उपयोगी पडतं.
ओके, म्हणजे शरीरच सांगताय की त्याला गरज आहे. पण लंघन म्हणजे काय? सगळ्यांनी एकसारखं उपाशी राहायचं असं काही आहे का, की यात काही प्रकार वगैरे आहेत? नोट्समध्ये वेगवेगळ्या पद्धतींचा उल्लेख आहे.
नाही नाही, आयुर्वेद इथे पण खूप प्रॅक्टिकल विचार करतं. व्यक्तीची गरज काय आहे, तिची शारीरिक क्षमता कशी आहे, दोषांची अवस्था काय आहे, यानुसार लंघनाचे प्रकार बदलतात. असं वन साईज फिट्स ऑल नाही अजिबात. साधारणपणे आपण तीन मुख्य प्रकार म्हणू शकतो. पहिला आणि सगळ्यात स्ट्रिक्ट म्हणजे पूर्ण लंघन. काही जण निर्भूम पण म्हणतात. यात काही काळ अन्न पूर्णपणे बंद, फक्त गरम पाणी किंवा काही विशिष्ट औषधी काढ्यांवर भर असतो. हा प्रकार मुख्यतः जेव्हा कफ आणि आम दोष खूप जास्त वाढलेला असतो तेव्हा वापरतात.
बापरे, पूर्ण लंघन हे तर ऐकायलाच कठीण वाटतंय. दुसरा प्रकार काय आहे मग?
दुसरा प्रकार थोडा सौम्य आहे, त्याला फलाहार किंवा कंदमुलाहार म्हणता येईल. यात फक्त फळं, फळांचे रस किंवा उकडलेली कंदमुळे, म्हणजे जे पचायला अगदी हलकं आणि नैसर्गिक आहे ते घेतात. आणि तिसरा प्रकार आहे लघु आहारासह लंघन. यात पूर्ण उपाशी नाही राहायचं, पण पचनसंस्थेवर अगदी कमी भार टाकणारे पदार्थ घ्यायचे. म्हणजे कसं, तर मुगाचं अगदी पातळ कढण किंवा तांदळाची अतिशय पातळ पेज, ताक, भाज्यांचं सूप, लिंबू पाणी असं काहीतरी. हे प्रकार जरा पित्त किंवा वात प्रकृतीच्या लोकांसाठी किंवा ज्यांची ताकद कमी आहे त्यांच्यासाठी जास्त योग्य ठरतात.
अच्छा, म्हणजे लंघनाची तीव्रता आपण ॲडजस्ट करू शकतो व्यक्तीनुसार आणि गरजेनुसार. पण या सगळ्या प्रकारांमागे मूळ उद्देश काय आहे? फक्त पचनसंस्थेला आराम देणं इतकंच की अजून काही आहे?
पचनसंस्थेला आराम देणं हा एक महत्वाचा भाग आहेच, पण उद्देश त्याहून मोठे आहेत. पहिला उद्देश तर जठराग्नीचं दीपन, म्हणजे जी मंदावलेली पचनशक्ती आहे तिला पुन्हा प्रज्वलित करणं, जेणेकरून अन्न नीट पचेल आणि पुढे आम दोष तयार होणार नाही. दुसरा उद्देश म्हणजे आम पाचन, म्हणजे शरीरात जो काही आम साठलाय त्याला पचवून टाकून किंवा जाळून शरीराबाहेर काढायला मदत करणं. यालाच आपण आजकालच्या भाषेत डिटॉक्सिफिकेशन म्हणतो की नाही, तसंच काहीसं.
इंटरेस्टिंग. डिटॉक्सिफिकेशन हा शब्द हल्ली खूप चलनात आहे.
पण आयुर्वेदाने हजारो वर्षांपूर्वीच आमपाचन सांगितलंय. क्या बात है! तिसरा उद्देश काय?
तिसरा उद्देश आहे इंद्रिय प्रसाद. म्हणजे काय की जेव्हा आपण खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवतो तेव्हा आपली इंद्रिय आपोआप शांत होतात, थोडी अंतर्मुख होतात. जीभ सतत चवीसाठी मागे नसते, डोळे सतत काहीतरी शोधत नसतात. यामुळे काय होतं, मनाला एक प्रकारची शांतता, स्थिरता मिळते. आणि चौथा, या सगळ्याचा मिळून परिणाम म्हणजे स्रोतसांची शुद्धी आणि रोगांचं शमन. शरीरातले जे सूक्ष्म मार्ग आहेत म्हणजे स्रोतस, ते मोकळे होतात, दोषांचं संतुलन होतं आणि त्यामुळे अनेक आजारांपासून बचाव होतो किंवा त्यांची तीव्रता कमी होते. परिणामी आरोग्य सुधारतं आणि पर्यायाने दीर्घायुष्य मिळतं.
वा, म्हणजे थोडक्यात काय तर लंघन हे आपल्या शरीराच्या आत एक प्रकारचं रिसेट बटन दाबण्यासारखं आहे. ते डायजेस्टिव्ह सिस्टमला ब्रेक देऊन तिची दुरुस्ती करतं, साठवलेले टॉक्झिन्स बाहेर काढतं आणि एनर्जी लेव्हल्स बॅलन्स करतं. फक्त पोट रिकामं ठेवणं नाही, तर आतून सिस्टम स्वच्छ करणं हा याचा खरा उद्देश दिसतोय. याचे मग प्रत्यक्ष फायदे कसे दिसतात शरीरावर? काय काय होतं नक्की?
फायदे खूप स्पष्टपणे जाणवतात. आयुर्वेदिक भाषेत सांगायचं तर पहिलं म्हणजे दोषशमन, म्हणजे वाढलेले जे वात, पित्त किंवा कफ दोष आहेत ते नियंत्रणात येतात. दुसरं, आम पाचन झाल्यामुळे शरीराला एकदम हलकं वाटतं, जडपणा जो असतो तो कमी होतो. तिसरं, जठराग्नी प्रदीपन, म्हणजे भूक चांगली लागते, अन्न व्यवस्थित पचतं, गॅसेस किंवा अपचनाचा त्रास कमी होतो. चौथं, शरीर शुद्धी, म्हणजे शरीरात साठवलेली जी अनावश्यक चरबी असते, मेद किंवा मल, कफ, हे कमी होतं. ज्यांना स्थूलतेचा त्रास आहे त्यांना वजन कमी व्हायला मदत होते. आणि जसं आपण आधी बोललो, पाचवं म्हणजे मनशांती आणि इंद्रिय निग्रह. मन जास्त क्लिअर आणि फोकस्ड राहतं.
हे फायदे ऐकल्यावर तर खरंच वाटतं की नियमितपणे लंघन करायला पाहिजे. पण जसं तुम्ही म्हणालात की काही विशिष्ट अवस्थांमध्ये लंघन सुचवतात, तसंच ते करताना काही नियम, पथ्य पाळावी लागतात का? म्हणजे काय काळजी घ्यावी? डॉक्टर घोडेंच्या नोट्समध्ये याबद्दल काय माहिती आहे?
हो, नक्कीच. लंघनाचा पूर्ण फायदा घ्यायचा असेल आणि कोणताही त्रास टाळायचा असेल तर काही नियम पाळणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे तहान लागल्यावर थंड पाणी नाही प्यायचं. त्याऐवजी कोमट पाणी किंवा सुंठ, जिरे घालून उकळलेलं पाणी प्यावं. हे पाणी पचनाला मदत करतं आणि अग्नीला मंदावत नाही. दुसरं, जर लंघनादरम्यान खूपच अशक्तपणा वाटला किंवा असह्य भूक लागली तर हट्टाने उपाशी राहू नये. आधी सांगितल्याप्रमाणे पचायला अत्यंत हलके द्रव पदार्थ, जसं मुगाचं पातळ कढण किंवा तांदुळाची पेज, अगदी थोड्या प्रमाणात घ्यायला हरकत नाही.
आणि मानसिक शांततेचं काय?
कारण भूक लागल्यावर चिडचिड होते अनेकांना.
बरोबर. हा तिसरा महत्वाचा मुद्दा आहे. लंघनाच्या काळात जास्त शारीरिक श्रमाची कामं किंवा धावपळ टाळावी. त्याऐवजी मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करावा. त्यासाठी ध्यान, जप, श्वसनाचे व्यायाम म्हणजे प्राणायाम किंवा एखादा हलकं पुस्तक वाचन करणं हे उपयोगी ठरतं. आणि चौथा आणि कदाचित सगळ्यात महत्वाचा नियम म्हणजे लंघन सोडण्याची पद्धत, याला पारणं असं म्हणतात. उपवासानंतर एकदम जड, तेलकट, तळलेले, मसालेदार पदार्थ खाऊ नयेत, अजिबात नाही. सुरुवात अगदी सुपाच्य आणि हलक्या आहाराने करावी लागते. उदाहरणार्थ पातळ मुगाची खिचडी, भाज्यांचं सूप किंवा पेज. हळूहळू मग नॉर्मल आहाराकडे यायचं.
हो, हा शेवटचा मुद्दा खरंच खूप महत्वाचा वाटतोय. आणि उपवास सोडताना ही चूक खूप कॉमन आहे. दिवसभर काही खाल्लं नाही की मग एकदम चमचमीत पदार्थांवर तुटून पडायचं. पण नोट्समध्ये स्पष्ट लिहिलंय की सुरुवात अगदी हलकी हवी आहे, नाही का?
अगदी बरोबर. नाहीतर काय होतं, जी पचनसंस्था इतका वेळ शांत होती तिच्यावर अचानक लोड येतो आणि मग लंघनाचा उद्देशच बाजूला राहतो. उलट अपचन, पोटदुखी, ॲसिडिटी असा त्रास सुरू होऊ शकतो. त्यामुळे लंघनानंतरचा आहार हा लंघना इतकाच किंबहुना जास्त महत्वाचा आहे.
हे सगळं ऐकून एक स्वाभाविक प्रश्न मनात येतोच. हे लंघन किंवा उपवास हे सगळ्यांसाठी सुरक्षित आणि फायद्याचं आहे का, की काही लोकांनी किंवा काही परिस्थितीत हे टाळायला हवं?
खूप चांगला प्रश्न आहे हा आणि महत्वाचा सुद्धा. नाही, लंघन हे सर्वांसाठी नाहीये. आयुर्वेद काही अपवाद अगदी स्पष्टपणे सांगतं. जसं की गर्भवती स्त्रिया, त्यांच्यासाठी आणि गर्भाच्या पोषणासाठी योग्य आहार खूप आवश्यक असतो. त्यामुळे त्यांनी विशेषतः दीर्घकाळचा उपवास नक्कीच टाळावा. तसंच वाढत्या वयाची लहान मुलं आणि अतिशय वृद्ध व्यक्ती, ज्यांची शारीरिक ताकद मुळातच कमी झालेली असते, त्यांनीही लंघन करणं योग्य नाही.
ओके. अजून कोण आहेत या यादीत? म्हणजे कोणी टाळावं लंघन?
ज्या व्यक्ती अत्यंत अशक्त किंवा कृश आहेत, म्हणजे खूप बारीक आहेत, ज्यांचं वजन आधीच कमी आहे, त्यांच्यासाठी लंघन अजून अशक्तपणा आणू शकतं. ज्यांना तीव्र वातविकार आहेत, म्हणजे शरीरात खूप कोरडेपणा आहे, अंगदुखी, गॅसेसचा त्रास जास्त आहे, त्यांनी लंघन जपून करावं, शक्यतो वैद्यांच्या सल्ल्यानेच, कारण लंघनाने वातदोष वाढण्याची शक्यता असते. तसेच ज्यांना रक्तातील साखर अचानक कमी होण्याचा त्रास आहे, म्हणजे हायपोग्लायसेमिया, किंवा तीव्र रक्तक्षय आहे म्हणजे अनिमिया, त्यांनी वैद्यकीय सल्ला घेतल्याशिवाय लंघन करणं धोकादायक ठरू शकतं.
बरोबर. म्हणजे स्वतःच्या शरीराचं आणि आरोग्याचं नीट परीक्षण करूनच लंघनाचा विचार करायला हवा. आणि इथेच मला वाटतं आयुर्वेदाचं खरं सौंदर्य दिसतं. प्रत्येक व्यक्ती वेगळी, तिची प्रकृती वेगळी. डॉक्टर घोडे यांच्या नोट्समध्ये पण प्रकृतीनुसार लंघनाच्या नियोजनावर विशेष भर दिला आहे. याबद्दल जरा सविस्तर जाणून घ्यायला आवडेल. पण त्याआधी प्रकृती म्हणजे काय हे अगदी थोडक्यात सांगाल का आमच्या श्रोत्यांना?
हो, नक्कीच. आयुर्वेदानुसार जन्मावेळीच प्रत्येकाची एक मूळ शारीरिक आणि मानसिक घडण ठरलेली असते, त्याला प्रकृती म्हणतात.
ही घडण मुख्यत्वे शरीरातल्या तीन मूलभूत ऊर्जा किंवा दोषांच्या प्रमाणावर अवलंबून असते. हे तीन दोष म्हणजे वात, जो चलन, हलकेपणा, कोरडेपणा यांच्याशी संबंधित आहे, पित्त, जो पचन, उष्णता, रूपांतरण यांच्याशी संबंधित आहे आणि कफ, जो स्थिरता, जडपणा, स्नेह म्हणजे ओलसरपणा यांच्याशी संबंधित आहे. प्रत्येकामध्ये हे तिन्ही दोष असतातच, पण त्यांचं प्रमाण कमी जास्त असतं आणि त्यावरून मग वात प्रकृती, पित्त प्रकृती, कफ प्रकृती किंवा मिश्र प्रकृती ठरते. आणि ह्याच प्रकृतीनुसार लंघनाचे नियम आणि प्रकार पण बदलतात.
परफेक्ट. आता समजायला सोपं जाईल. तर मग या वेगवेगळ्या प्रकृतीच्या लोकांनी लंघन कसं करावं? सुरुवात करूया वात प्रकृतीपासून.
बरं, वातप्रकृतीच्या व्यक्ती कशा असतात? साधारणपणे चंचल, उत्साही, पण लवकर थकणाऱ्या. शरीर थोडं हलकं, त्वचा कोरडी असते. लंघनामुळे काय होतं, यांच्यात वातदोष अजून वाढू शकतो. त्यामुळे त्यांना चक्कर येणं, जास्त अशक्तपणा वाटणं, पोटात गॅस धरणं, बद्धकोष्ठता, झोप न येणं असे त्रास होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे यांच्यासाठी पूर्ण लंघन किंवा खूप जास्त वेळ उपाशी राहणं अजिबात योग्य नाही.
मग त्यांच्यासाठी काय पर्याय आहे? कसं करावं त्यांनी लंघन?
त्यांनी जर लंघन करायचंच असेल तर ते अल्प कालावधीसाठी करावं आणि लंघन करताना स्निग्ध म्हणजे थोडं तेलतूपयुक्त, उष्ण आणि किंचित गोडसर पदार्थांचा आधार घ्यावा. उदाहरणार्थ गरम पाण्याची पेज, त्यात थोडं तूप किंवा मीठ घालून, किंवा मुगाचं गरम कढण, भाज्यांचं गरम सूप, गूळ लिंबू पाणी चालतं किंवा खजूर भिजवलेलं पाणी. ताक घ्यायचं असेल तर ते गोडसर आणि ताजं असावं, आंबट नको. थोडक्यात काय तर शरीरातला कोरडेपणा आणि हलकेपणा वाढणार नाही याची काळजी घ्यायची.
ठीक आहे, हे झालं वात प्रकृतीचं. आता पित्त प्रकृतीकडे वळूया. यांचं वैशिष्ट्य म्हणजे तीव्र भूक आणि शरीरात उष्णता जास्त असते, बरोबर?
अगदी बरोबर. पित्त प्रकृतीच्या लोकांची पचनशक्ती चांगली असते. त्यांना भूक वेळेवर आणि जोरदार लागते. स्वभाव थोडा उष्ण असतो, कधीकधी शीघ्रकोपीपणा पण दिसतो. जास्त वेळ उपाशी राहिल्यास किंवा लंघनात उष्ण गुणाचे पदार्थ घेतल्यास यांच्यात पित्त वाढतं. त्यामुळे मग ॲसिडिटी, छातीत, पोटात जळजळ, डोकेदुखी, चिडचिड वाढणं, त्वचेवर रॅश येणं असे त्रास होऊ शकतात.
अच्छा, म्हणजे यांच्या लंघनाची पद्धत वात प्रकृतीपेक्षा नक्कीच वेगळी असणार.
हो, अगदी. पित्त प्रकृतीच्या लोकांनी लंघन करताना शरीरातली उष्णता कमी करणाऱ्या म्हणजे शीतल गुणांचा पदार्थांचा वापर करावा. पूर्ण लंघन शक्यतो टाळावं. त्यांच्यासाठी फलाहार हा एक चांगला पर्याय आहे.
त्यात पण मधुर फळं घ्यावीत, जशी की द्राक्ष, डाळिंब, अंजीर, पेरू, सफरचंद. नारळ पाणी उत्तम. साळीच्या लाह्यांचं पाणी, धण्याजिऱ्याचं पाणी, गुलकंद घातलेलं दूध अगदी थोड्या प्रमाणात. साखर लिंबू सरबत चालेल, पण लिंबू कमी प्रमाणात. ताक घ्यायचं तर तेही गोड आणि ताजं असावं. महत्वाचं म्हणजे अति तिखट, आंबट, खारट पदार्थ पूर्णपणे टाळावेत आणि पाणीसुद्धा उकळून थंड केलेलं प्यावं.
ओके. आणि आता राहिला कफ प्रकृतीचा वर्ग. यांच्याबद्दल असं ऐकलंय की त्यांच्यासाठी लंघन उलट खूपच फायद्याचं असतं. खरंय का हे?
कसे असतात तर शरीराने थोडे स्थूल बांधेसूद असतात, हालचाल थोडी संथ, त्वचा स्निग्ध असते आणि गोड पदार्थ जास्त आवडतात. यांच्यात नैसर्गिकरित्या कफदोष आणि मेदधातू म्हणजे चरबी हे थोडं जास्त असतं आणि बऱ्याचदा पचनशक्ती थोडी मंदावलेली असते. त्यामुळे मग सर्दी, खोकला, दमा, स्थूलता, आळस, शरीरात जडपणा असे त्रास यांना जास्त होतात. लंघनामुळे काय होतं तर शरीरातला अतिरिक्त कफ आणि मेद कमी होतो, अग्नी प्रदीप्त होतो आणि शरीराला छान हलकेपणा येतो. म्हणूनच कफ प्रकृतीच्या लोकांसाठी लंघन हे खऱ्या अर्थाने परमौषधम आहे असं म्हणायला हरकत नाही.
मग यांनी लंघन कसं करावं? यांच्यासाठी पूर्ण लंघन पण चालतं का?
हो, कफ प्रकृतीच्या लोकांची सहनशक्ती बऱ्यापैकी चांगली असते. त्यामुळे ते पूर्ण लंघन म्हणजे फक्त गरम पाणी किंवा सुंठाल्याचं पाणी पिऊन बऱ्यापैकी सहज करू शकतात. किंवा मग त्यांनी लंघन करताना वृक्ष म्हणजे कोरड्या आणि उष्ण गुणांच्या पदार्थांचा वापर करावा, जसं की साध्या कोमट पाण्यात मध आणि लिंबू पिळून घेणं किंवा आल्याचा रस मधातून घेणं. भाज्यांचं तिखटसर सूप चालेल, पण तेलतूप न घालता. ताक उत्तम, त्यात आलं, जिरे, सैंधव मीठ घालून. जवाचं पाणी पण छान. त्यांनी गोड पदार्थ, दूध आणि दुधाचे पदार्थ आणि तेलकट तुपकट पदार्थ लंघनात पूर्णपणे टाळावेत. खरं तर नियमितपणे किंवा आठवड्यातून एकदा जरी लंघन केलं तरी त्यांच्यासाठी ते खूप फायदेशीर ठरू शकतं. डिटॉक्ससाठी उत्तम.
हे खूपच स्पष्ट झालं आता. वात, पित्त, कफ तिन्ही प्रकृतीनुसार कसं लंघन करायचं? पण अनेकदा लोकांची प्रकृती अशी एका दोषाची नसते, मिक्स असते. जसं वात पित्त किंवा पित्त कफ. मग त्यांनी काय करायचं?
अगदी बरोबर प्रश्न आहे. मिश्र प्रकृती असेल तर त्यावेळी शरीरात कोणत्या दोषाचं प्राबल्य जास्त आहे हे बघावं लागतं आणि त्यानुसार नियोजन करावं लागतं. उदाहरणार्थ समजा वातपित्त प्रकृती आहे तर लंघनाने वात वाढू नये म्हणून स्निग्ध आणि उष्ण गुण हवेत, पण पित्त वाढू नये म्हणून ते पदार्थ जास्त तिखट किंवा आंबट नसावेत.
पित्त कफ प्रकृती असेल तर कफ कमी करण्यासाठी रुक्ष आणि उष्ण गुण हवेत, पण पित्त वाढू नये म्हणून ते पदार्थ थोडे शीतल गुणाचे आणि कमी प्रमाणात घ्यावे लागतील. अशा वेळी काय आहे, तज्ज्ञ वैद्याचा सल्ला घेणं नेहमीच चांगलं, कारण ते तुमची नाडी परीक्षा करून आणि इतर लक्षणं बघून जास्त योग्य मार्गदर्शन करू शकतात.
अगदी खरंय. म्हणजे स्वतःच्या प्रकृतीला आणि शरीराच्या त्यावेळच्या स्थितीला समजून घेऊन लंघन करणं हेच आयुर्वेदाला अभिप्रेत आहे. घाई गडबडीत किंवा ऐकीव माहितीवर काहीतरी करणं योग्य नाहीये. तर आजच्या या आपल्या चर्चेतून आपण आयुर्वेदातल्या लंघन या संकल्पनेकडे एका अगदी नव्या दृष्टिकोनातून पाहिलं. डॉक्टर घोडे यांच्या नोट्सच्या आधारावर आपण हे समजून घेतलं की उपवास म्हणजे फक्त उपाशी राहणं नाहीये, तर ती शरीराची शुद्धी आणि दोषांचं संतुलन साधणारी एक शास्त्रीय प्रक्रिया आहे, जी खूप विचारपूर्वक आणि आपल्या प्रकृतीनुसार करायला हवी.
काम करतं. ते पचनशक्ती सुधारतं, शरीरातले जे काही विषारी घटक साठलेले असतात ते बाहेर टाकतं, अवयवांना आवश्यक विश्रांती देतं आणि मनालाही शांत करतं. पण हे पुन्हा एकदा सांगणं महत्वाचं आहे की ते चुकीच्या पद्धतीने, गरजेपेक्षा जास्त किंवा ज्यांना ते वर्ज्य सांगितलं आहे त्यांनी केलं तर ते नक्कीच अपायकारक ठरू शकतो. म्हणून स्वतःच्या शरीराचं ऐकणं आणि गरज वाटल्यास तज्ज्ञांचा सल्ला घेणं हे खूप महत्वाचं आहे.
नक्कीच. आणि या सगळ्या चर्चेनंतर माझ्या मनात एक विचार रेंगाळतो आहे. आजच्या युगात जिथे आपल्याला खाण्यापिण्याचे इतके पर्याय आणि मोह प्रत्येक क्षणी खुणावत असतात आणि आपल्याला स्लो डाऊन करायला, थांबवायला वेळच मिळत नाहीये, तिथे आयुर्वेदाने हजारो वर्षांपूर्वी सांगितलेली ही लंघनची संकल्पना, म्हणजे शरीराला आणि मनाला जाणीवपूर्वक दिलेली एक विश्रांती, ही आपल्या धावपळीच्या जीवनशैलीत एक गरजेचं पॉज बटन ठरू शकते का? शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी हा एक जाणीवपूर्वक केलेला बदल असू शकतो का? निश्चितच विचार करण्यासारखी गोष्ट आहे.